आज आपण akkhamasoor कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी ढाब्यावर मिळते ना तसा akkhamasoor म्हटलं की आपल्यासमोर इस्लामपूरचा फेमस अख्खा मसूर येतं. तर खरं तर खूप काही जुनी रेसिपी नाही आहे. akkhamasoor बनवण्यासाठी जास्त खडे मसाले वापरले जात नाही, खूप कमी साहित्यांमध्ये बनते. जर कधी तुम्हाला घरी बनवायचं असेल तर इथं मी तुम्हाला चार ते सहा लोकांचं प्रमाण दिलं आहे. परफेक्ट akkhamasoor ढाब्यावर करतात ना तसा घरी कसा करायचा ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी हा अख्खा मसुरा घेतलेला आहे. मसूर हा दोन प्रकारचे राहतात, एक तर काळ्या कलरचा आणि दुसरा लालसर कलरचा. तर मसूर आपल्याला हा काळ्या कलरचा घ्यायचा आहे आणि हा मी स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेला आहे, कारण याच्यामध्ये पावडर लावलेली राहते. हा तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता किंवा चार ते पाच घंटे पण भिजवून ठेवू शकता. मी हा दोन ते तीन पाण्यात स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. मसूर इथं मी दीडशे ग्रॅम घेतलेला आहे. त्याच्या तिप्पट आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर कांदा इथं मी अर्धा किलो घेतलेला आहे, बारीक असा कापून घेतला. तर अख्खा मसुरा बनवण्यासाठी मसाले काय लागतात ते पाहूया. इथं मी मसाले दोन टप्प्यात घेतलेले आहे. पहिला टप्पा म्हणजे अख्खा मसुरा बनवण्यासाठी आणि दुसरा टप्पा म्हणजे अख्खा मसुरामध्ये जे आपण तडका टाकतो ना ते तडका बनवण्यासाठी. चला तर मग पाहूया. इथं मी एक चम्मच हळद घेतलेली आहे, चवीनुसार मिरची पावडर घेतलेली आहे, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहेत, खाण्याचा सोडा तडक्यासाठी घेतलेला आहे मी जिरं, मिर्च पावडर, दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ आणि थोडाफार कोथिंबीर. तर कढाई गरम झाली, याच्यामध्ये मी तेल घालते. तर तेल हलका गरम झालं, याच्यामध्ये आपण कांदा घालू. गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपण हा कांदा व्यवस्थित असा भाजून घेऊ. तर तीन मिनिटं मी हा मोठ्या गॅसवर कांदा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. बघा असा गुलाबी सर कलर झालेला आहे. आणखीन याला मी दोन मिनिट भाजून घेते. कांदा भाजण्याचा व्यवस्थित अंदाज समजला की झालं. तर पूर्ण पाच मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि कांद्याने बघा कसा कलर बदललेला आहे. आता याच्यामध्ये मी काही मसाले घालते. जिरं, ठेचलेला लसूण, चवीनुसार थोडंसं मीठ.
परतून घेऊ आणि याला सुद्धा आपण दोन मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर भाजून घेऊ. तर दोन मिनिट पूर्ण झालेले आहेत. यामध्ये आता मी घालते सो खाण्याचा सोडा. हा प्रत्येक ढाब्यामध्ये कांदा भाजताना सोडा घातला जातो, त्याने काय होते ना, चव अशी छान येते. मिर्च पावडर, हळद व्यवस्थित असं परतून घेऊ आणि मध्य आचेवर याला एका मिनिटासाठी शिजवून घेऊ. तर सर्व मसाले असे व्यवस्थित शिजवून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी अख्खा मसुरा घालते पाण्यासहित. तर इकडे मी एका बाजूने गरम पाणी केलेलं होतं, ते थोडं गरम पाणी घालते. याला अशी छान अशी आपण उकळी आणू. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण काय करू, हा चम्मच असाच ठेवू आणि याच्यामध्ये झाकण ठेवू आणि अर्धा तास असा शिजत ठेवू. कुकरमध्ये मसूर शिजवला जात नाही, तो असाच शिजवला जाते. तर बघा असा दाटसर आपला मसुरा व्यवस्थित शिजत आलेला आहे. आणखीन याला मी तीन मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर आणखीन शिजवून घेते. पहिल्यांदा खूप असं पातळ होतं, आता बघा कसं दाटसर असं व्यवस्थित मसुरा शिजून झालेला आहे. जसं जसं हा मसुरा मुरत जाते ना, तसं तसं याचा जो रस्सा आहे ना तो आटत जाते आणि घट्ट असं शिजवून येते. तर अख्खा मसूर हा पूर्णपणे शिजवून झालेला आहे. बघा की दाटसर असा घट्ट झालेला आहे. आता मी अख्खा मसुरा बाजूला ठेवते आणि तडका बनवते. तडका बनवून घेऊ. तेल घातलं, तेल गरम होऊ देऊ. तेल गरम झालं, याच्यामध्ये जिरं घालू. नंतर ठेसून घेतलेला लसूण, लसूण थोडा शिजून झाला की नंतर गॅस मी बंद करते. तर लसूण व्यवस्थित शिजून झालेला आहे, गॅस बंद केला. गॅस बंदच केलेला आहे मी. नंतर याच्यामध्ये मी मिरची पावडर घालते, फिरून घेऊ. थोडासा कोथिंबीर. तर आपला तडका तयार झालेला आहे. तडका हा मसुरामध्ये घालू.
छान असा परतून घेऊ. वरतून छान असा कोथिंबीर. तर आपला ढाबा स्टाईल अख्खा मसुरा तयार झालेला आहे. याला आपण बटर रोटीसोबत खाऊ शकतो. ढाब्यावर खायला जातो ना त्यावेळी बटर रोटी किंवा तंदूर रोटीसोबत खाल्ला जातो. तर अशा प्रकारे आज आपण चार ते सहा लोकांसाठी अगदी ढाब्यावर मिळते ना तसा akkhamasoor तयार केला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.